आपलं भाग्य आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या मातीमध्ये जन्म झाला त्याच मातीमध्ये आपला जन्म झाला. शिवजयंतीच्या निमित्ताने हजारो मावळे लाखोच्या संख्येने छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म जिथं झाला ती माती कपाळी लावायला येतात आणि आपल्या मातीची ऊर्जा घेऊन वर्षभर त्यांचं कार्य करण्यासाठी सुरुवात करतात. मला आनंद होत आहे की गेले एक तप झाले प्रतिष्ठानच्या वतीने ही शिवजयंती महोत्सव अत्यंत मोठ्या दिमागदार पद्धतीने तुम्ही साजरा करत आलात. हा तप आणि ही तपश्चर्या बाबूराव कधीच वाया जाणार नाही असं मला इथं वाटतंय. व्यासपीठावर नवीन नवीन कार्यक्रम आपण इथं पाहिले, विशेषतः साजन बेंद्रे यांचा कला आपण इथं ऐकला. त्याच्यामध्ये सतीश कसबे असतील, त्यांनी गाण्याचं लिखाण केलं, आपले आविष्कारजी मुळे असतील त्यांच्यामुळे इथं आले. दादा, अनेक गाणे तुम्ही यायच्या इथं आधी इथं झाले, मग त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं गाणं झालं, मला आमदार झाल्यासारखं पण गाणं झालं. कुणी कोणाकडे बघितल्यानंतर कोणाला आमदार झाल्यासारखं वाटलं मला माहित नाही, पण आमच्या नारायणगावकरांच्या मनामध्ये एकच आमदार आहे. पण मला एक गाणं साजन भाईकडून राहून गेलं, राडा राडा. आणि व्यासपीठावर जर झालाच तर त्याचं नवल वाटून घेऊ नका. असो, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आणि छत्रपती संभाजी महाराजांचा अभिमान आपल्या मातीमधून कुठल्याच प्रकारे तो झुकून द्यायचा नाही. तो आजपर्यंत अविरत कष्ट करून प्रतिष्ठानच्या सर्वच कार्यकर्त्यांनी तो टिकवला, याचा आनंद, याचा अभिमान माझ्या मनामध्ये आहे. या जयंतीच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांना माझ्या समेत आलेल्या सर्वच मान्यवरांच्या वतीने आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेब यांचा परिवार, माझ्या समेत आलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संघटनेमधले सर्वच कार्यकर्ते यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो, प्रतिष्ठानच्या कार्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि विशेषतः आमचे मित्र ज्यांना मी खरं तर मदत करू शकलो नाही हे मी माझं दुर्भाग्य समजतो, पण बाबूराव पाटील यांना पण भावी कालावधीसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.